ए, आली का इकडून?
हा, चला चला चला. पाऊस नाही तर पटापट चला जरा, पाऊस उचल जरा पटापटा. पाऊस आला की परत लफडं होईल माहिती आहे का?
कुठे रे डॅम?
चपले बिपले घासतात नाही.
डॅम झाला भले, डॅम झाला. कुठे डॅम?
इकडे नाही डॅम.
इकडं त्या नदीला झाला, इकडे कुठं?
तिकडे.
कुठं तो बोर्डीचा माहिती इथं बी होता ना बंधारा.
नाही, इकडे तिकडे झालाय फार पुढच्या तिथं.
हो का?
हा, ते साईडला राठाच्या तिथं नाही का?
हा, ती चांगली मोकळी जागा होती.
वरदानीच्या तिकडचं राठ आहे ना देऊळ, त्या साईडला झालंय.
नव. तिकडे धरण झालेलं माहित नाही का?
इकडे झाले ना वरच्या नदीला.
इकडे झाले ना आपले.
चला चला चला.
या नदीला बी.
अगं बाई, इकडं आमच्या इकडं झालं ना कुंभारधारीच्या बाजूला. तुम्हाला काय कुंभारधारा माहिती आहे, पण चला धावतो तुम्हाला.
इकडे झाले ना.
आणि गाडीत बसून काय बघायचे होते.
वेळवंड नदी.
पाणी थोडंसं आहे.
हम्म.
पाणी नाही लागलं.
पाणी
गेले की दोन आता. बोटावाल्यांचे वांदे ना.
आमची चकुरी पडली ग, पाणी वाहून वाहून इकडे. कुंपीतलं पाणी आहे.
मग मी आलो बरोबर होतो.
नारळ.
नदीला पाणी पण आलं का असं?
नारळ त्यांच्याकडे.
नारळ देवीला, वरदानी देवीला.
वरदानी इथं जन्नी तिच्या मोरे जन्नी देवळात
जन्नीच्या इथंच झालं ना धरण?
त्या वरती झालं. काय बाबा कशी लिवकी झाली ती.
हे मारते तुम्ही.
मारतोय कशाचा ना.
नको बाबा.
पाऊस नाही हो, चला चला.
ए, चल बा.
हे तिकडं
ए,
ते बघतोय हा.
हा.
हा हो रे,
किती नारळ
पाहुणे नाही बाळा, गावालेत.
हो नाही.
बैल आहे.
फोटो काढ.
अरे बॅटरी बिलू आहे.
माझेच पण
हा आमचं गाव, हे आमच्या गावाचा निसर्ग, हे आपली शेती लागन तशी. आपल्या इथं नाही, पलीकडे जिकडून आलो ना, पोरं खेळत होती ना त्या वारल्या साईड, रोडच्या वारल्या साईड.
माझा फोटो काढ. छत्री बित्री चांगले काढा.
चमकते ना अशी.
हा तो बॅकग्राऊंड मस्त.
हा
चपल्या काढाय सांगा त्या खांबापाशी पुढं.
हे काय इथं चपल्या काढायच्यात ना? ए चपल्या इथं काढून ठेवा.
हा
हे जाळी घडी काढून टाका.
आकाश पण हे इथं काढायचं, इथंच काढायचं.
पुढे देवी आहे, इथं चपल्या काढायच्यात. परवा म्हाताऱ्या माणसांचं ऐकत जावा, चपल्या काढा इकडंच,
इथं कोंबडं दिलंय कोणी तुझं.
जावंच लागतं.
आपण पण येणार आहे.
हे नाही बोलायचं,
हा तसं म्हणजे आपला
तिकडं मोहर जायचं, तिथं
इथं नाही द्यायचं.
दुसरीकडे देणार आहे.
आपला तो तिकडचा असं म्हणायचं होतं त्यांना.
होय. असं म्हणायचं.
ते स्थापन आहे.
आपण पण जाणार आहे. मी देवा तर लागणार आहे का तरी तुम्हाला बी. आताच आहे का देवाच्या इथं जागा?
अरे दे इकडे छत्री बित्री काहीतरी, तुझा फोटो काढायचा काय तिकडे
छत्री छत्री घेऊन फोटो काढा.
<laughs>
दे इकडे.
फोटो नंतर काढा वाटत पहिले.
इथं काढायचं
हा
चला चला,
तिकडं.
चालू करू.
रात होईल.
का अंधार होतोय ना.
हं. चला.
इकडे थांब.
तू थांब.
तिथं थांब.
नाही थांब तू.
थांब तू अजून पाठी जा.
हं.
अजून थांब.
चप्पल काय मी तिकडच ठेवली. होय.
इथं ठेव जाळीत कोणाची चप्पल.
बरं बाबा, काय नव्हतं इथं काय आता झालं?
अरे अगं पावसाने झाले वाटते.
अगं पावसानं ते इकडे उखडले पावती.
मग
पाईप गेला काय कुठं?
नाही, पावसाने केले. पाऊस पडले पावसाने.
नाही, एवढा पाऊस आणि एवढं जातोय.
काय पाऊस नाही, पाईप पण करे पाईप.
काय ते
पाईप आहे, मग तेच म्हणलं ना, पाईप गेला.
नाही.
पाईप टाकले. ते आलबी आली तर इथं.
चौकस चला चला लवकर आता पटपट आहे. अंधार पडले का नाही?
आता आता ते बघ दिवा लागले ते बघ दिवा लागला.
अंधार पडून दे पण पाऊस नको.
माती सांगेल का ना?
स स स स स आहे किती तर देवा काय काय काय.
हा असं वाटतंय.
अरे
वरदानी देवी.
आपण नाही भारी टायमाला लय शांत नाही.
या देवीचं असं वैशिष्ट्य आहे की घरातल्यांच्या म्हणजे घरातले जे कुटुंब आहेत त्यांच्या मागं नाही जात.
हां हां बरोबर म्हणजे बाहेर
जे म्हणजे घरातल्या मुली दुसऱ्या कुटुंबामध्ये दुसऱ्या पाहुण्यांना दिल्या ना किंवा त्या मुलींच्या मागे ती जाते, घरातल्यांना दार्जिनी नाही.
म्हणजे हां म्हणजे मुलींच्या मागं, घरच्यांना नाही पण लग्न वगैरे झालं मुलीचं नाही का, असं नाही का सासरला जाणार नाही.
हां हां, बाहेर जाते ना जे माय, हां हां, सासरला जाणारीच्या मागं जाते. हां, त्यांना दार्जिनी आणि भारी आहे ती सिस्टीम तिची.
विशेष
पण बरं आहे, आपल्या घरात काय बी होत्या पण बाहेर सुखी राहिली बाई, बाहेर गेलेली.
बाहेर नाही बरोबर आणि तेच महत्वाचं आहे ना,
हम्म. मग आपल्या घरातली पोरगी बाहेर.
कारण की माणूस कायमस्वरूपी म्हणजे असं नाही का हे राहत नाही घरामध्ये, बाहेर जातो.
हो
आणि ते बाबे धरण ते तिकडे
हा, ते चाललंय काम धरणाचं.
ते धरण ते धरण
तिकडे चालू आहे.
धरणाचं काम चालू आहे. व्हिजिट देऊ एका दिवशी त्याला बी.
तिकडे उभा तिकडे.
पडशी नाही नीट ये.
हो आजी सावकाश उतरा बरं का, का पकडू?
हा
हा पाय बी घसर नाही घेतले डेंजर काय
नाही ते गाणे चालू जाते सासऱ्याला तरी सासऱ्याला आली ती सासू पडती दाखवून आली.
वरदानी देवीचं ठाणं भर नदीमध्ये. आता 8 दिवसांनी नदी भरण. आता शेवटचं हे शेवटचं, आज शेवट आहे ना?
नाही अजून नाही. 27 तारखेला
8 तारखेला
हम्म. आज शेवट आहे हिचा, म्हणजे हिला भेट द्यायचा आज
आज
बरं का हे उमरा गेली का
शेवटचा दिवस.
आमुष्या.
ती बघ ही चूल, ही चूल, ही बघ, ही बघ, ही चूल,
कशी आहे चूल? कशी आहे ती बघ. ही चूल आहे, हे दगड, ही चूल.
ही बघ, ही चूल आणि ही बघ, ही काठवट. ते पाणी वाहत आहे ना, ही काठवट, हिला काठवट म्हणते.
भाकरी बनवायची काठवट.
हा, चल गाडी.
हे आमची म्हातारी.
चल इकडे, चल इकडे, चल इकडे, चल.
ही चूल.
खाली जायचं ना,
वरून वरून
इकडे जा, इकडे.
खालच्या दगडांवर पाय नका ठेवू.
लोकांचा राजून
राजन.
उमरा.
आहे बघा निखिल.
हे बघ, हे बघ, हे बघ, जो फुल मारलाय ना हा राजून, त्याला राजून म्हणतात.
हा,
राजन म्हणजे माहिती आहे काय?
आणि ही काठवट
हंड्याला रांजण म्हणतात. हा, मग ते हे मडक्या ते दिसतंय ना,
राजून.
रांजण काठवट. देवांच्या काळातली काठवट. वरदानीचं एक वैशिष्ट्य आहे. खाली डोळे. पाऊस पडू आपण, चला. पावसाळ्यात धोधो भरून वाहते. अलीकडचं पलीकडचं काही येता येत नाही उडून तिकडून. पावसात भरल्या एकदा.
नारळ फोडायला लागणार आहे काय?
हा, फोडावं लागत नाही एक.
सुरू करू मग.
मग काहींनी तर सोडूनच गेलेत नारळ इथं.
त्यांना उशीर झाला.
पांडुरंग हरी वासुदेव.
आपले सोला सगळे नारळ. तुला फोडायचे ते पण फोडले.
पूर्वजांची परंपरा आहे, ती चालवावीच लागणार. आता इथून पुढचे कोण करतील नाही करतील सांगू शकत नाही. कुठे गेले?
काय माहिती.
कुठे गेली ती? डेंगू बघायला काय?
काय पानं आणायला गेले असं.
काय नाही ना. तिकडे गेली. डेंगू बघायला गेली. आणि इकडे झाला.
देवीचं दर्शन घेऊया. वाटा ठेवायची जागा तिकडे. रांजण पाण्याचा.
तुम्ही तरी आणली नाही, दोनच का तीन, दोनच तीनच फुलं आणली वाटतं.
भरपूर जण येतात, असे नारळ वगैरे सोडून जातात. सुख ठेव का बाबा कुटुंबाला सगळ्या.
नाही ठेवायचे नाही, फोडायचे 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 सगळे.
नाही नाही, तुम्ही पहिला नारळ ठेवला होता काय?
फोडतो ना आपण सगळे नारळ, ठेवत नाही ना.
हा नारळ.
जे फोडत नाही ना ते ठेवतात वटीमध्ये अख्खेच नाही का?
हा
वरदानी देवी माचीस आहे पण भिजलेले आहे थोडंफार, पण त्याला ठीक आहे चालतंय. दिव्याला दिवा ह्याला लावून.
नाही, इथंच वाटे ठेवायचे.
वटी इथं ठेवायची सगळी.
वाऱ्याने
वाऱ्याने नेलं त्या.
तुझं का ते?
मी आपलं दिशेने लावते बाया. आणि एक आपला इथे वटीत नारळ फोडते, एक राजना म्हणजे मी वटी सोडते, फुलवटी राजना सोडते, अगदी फुलवटी राजना सोडते आणि एक फुलवटी इथं ठेवते आणि एक नारळ मी आपला वरदानीला फोडते.
कुणाचं तरी नारळ पावलाय तिथं बघ, तिथं पडलेलं नाही.
हे पण इथंच ठेवू का गं?
हा, राहू दे.
ठेवा. आणि कापूर आणला असाल ना, उदबत्या कापूर लावा की.
आणलंय की.
माझी पण सोडायची ना होती.
हा, तू इथून सोडशील ना?
आजचे बघत नारळ फसाल ते.
हा.
पडते आता
काही ठिकाणी असं असं नारळ भरतो असा.
नाही त्यांचं काय फोडते, पण त्याचा काय उपयोग.
नाही फोडतात ना, म्हणजे आपल्या इथं नाही पण बाहेर आहे दुसरीकडे.
नाही त्यांचे आपलं त्यांचं ते असेल सिस्टीम,
हा ना, हा काय असेल ते असेल.
उलटा नारळ भरतो.
हा
आणि ते तेवढे आणला इथं.
गरिबी आली त्यांच्याकडे, श्रीमंती दे गाई.
उदबत्ती आणायच्या ना तिथं लावायच्या ना वरदानच्या पुढ्यामध्ये.
मग आता काय?
हा.
अगं त्याला अगरबत्ती मागितली, त्यांनी दोनच दिल्या. म्हणलं पुडा दे अगरबत्तीचा म्हणलं ना, त्यांनी दोन दोन म्हणतो आहे, दोन दोनच असतात वाट्यांमध्ये नाही का. जाऊ दे आता, मग ह्यांनी सांगितले ना पुढच्या वर्षी ते आज गरिबी आले, पुढच्या वर्षी त्यांना श्रीमंत करून पुढं आणते मी ते.
हा मग.
नारळाचा झालं सोलून फोडायचं लगेच.
फोडायचं लगेच.
पुढं नाही जायचं तिथं पाया पडायला. इथेच पाया पडू.
म्हणून आपल्या पाया पडायचं.
पाणी आता पाणी लगेच
काय पाणी आलं तिथे?
काय तू ते दूध पाणी
काय धुवायचं त्याला? पाणी आलं नाही ना? पाणी का
खोबरं घरी नाही ना न्यायचं?
खोबरं नाही तर काय मसाला नको
घरी.
एक कवट ठेवायचं आपल्या तर हे दाबायचं आपलं.
शेंडीवाला इथं ठेवायचं.
एक कवट तिकडे न्यायचं आपलं. मी नेते बाई कुठे
फोटो काढ.
तिथं आपला हे करत्यात
पाया पडा. तिथलं पाणी घेतलं.
तिथे मोरचं हे काय ते होते काय होते कवटी ते तिथं आता
तिथं ना
ये पाया पडून.
होय ते होय ते
पावलेत बाबा कुणाचे तरी नारळ.
होय ते हा तर वर त्याची होय सगळी होती पुढे बांधून दिलं होतं.
पदर बघ खाली.
नाही.
पुढे तर फुलावरती बांगडी बांगडी
कुठली कशी?
आता आपटली ना त्या फुलावर जाशील का? तिकडे नका जाऊ पुढे. तुम्ही पाया पडून या. मी जाते.
ठीक आहे, नारळ फोडून पाय पडून.
ती एक पुडी काय?
पाया पडले हा तू नारळ पडून
कापूर आहे कापूर.
तिथे फोडायचं आणि तिकडे फोडायचं.
एकच पडायचं.
आता तुमच्या दोन वाट्यांना दोन नारळ गेलं, एक त्याला फोडायचा आहे वरदानीला तिथं. मी एकच नारळ राहतोय ना.
त्याला फोडायचं एक.
आपण तिकडं नाही ना पडत, तिथेच पडतात, तिथेच पडतो ना.
हं?
तिकडे पण फोडला होता गेले तिकडे खाली.
नाही पडला होता.
त्याची दांड कशी मोडली सगळी.
आहे ना एक नारळ उरतोय ते फोडा.
पडतं का? तिथे पडला होता एक.
नाही बरोबर आहे, पण नाही इथे फोडला होता पण.
नाही इथं फोडायचा ना मग काय ओटी ठेवायची, मोकळी ओटी झाली बिन नारळाची.
इथं वटीला नारळ फोडावाच लागतो ना.
हा.
तिथेच पडेल.
तिकडे माशी.
त्याची बुंदकच ते हे झालं.
तिची धूप धूप आहे बघ त्या याच्यामध्ये पुडीमध्ये.
धुपका कापूर.
हा धूप कापूर तो. पाणी आहे वर्षी पाऊस पडले म्हणून पाणी.
पाऊस पडतोय ना.
गेल्या वर्षी होतं पाणी त्यात.
पाणी असतंच थोडं तरी कुठं तरी कुठं.
पाऊस आणि हे सगळं भरतो.
इथं नसलं तरी इथं असतंच की.
पाईप लावली ठीक आहे.
होय, नदीला पाणी आलंय सगळं भरतं.
हो.
मग काहीच रिकामं नाही दिसत.
ते फुल तिकडं ते कोण नेलं?
ते बांधारा धरला तिथे.
कपडे बिपडे नाही धुवायचे.
नाही, कोणीच नाही.
मग कपडे नाही धुवायचे इथे. तिथलं पाणी काढायचं आणि तो बांधारा आहे ना, तिथं पाणी न्यायचं बादलीनं आणि तिकडे कपडे धुवायचे, इथं नाही धुवायचे तिकडे.
चप्पल नाही घालायची. चप्पल नाही घालायची.
ते पण नाही घालायची.
आम्ही पहिले वर हरकुडला जायचो ना, तर बिना चप्पलीची जायचो.
ते शेताबितावर येत असतील ते.
ते चप्पल काढूनच
चप्पल नाही घालायची.
काढून येतात का?
इकडून काढून जायचं, मग शेतात गेल्यावर घालायचे.
हा, बाय आता बाहेर अडचण असली ना तर 7 दिवसाशिवाय बाहेर नाही जायचं.
हो का? आताच काढून येतात.
शिर्डी येली, गाय येली इकडं रानामध्ये तरी इकडं नाही न्यायची, तिकडं न्यायची खायनी. हा, तिकडं नाही जायचं. हा, फडा नाऱ्या.
नारळ फोडा.
तू हात घेऊन बोल का?
हा मी वाहिलं. एक किती कितीच होते ना तिकडे तिकडे.
इथं काय इथं वर लावलंय, खाली लावलंय.
कोणी कुठे लावले काय नाही.
फडा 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 नाऱ्या, पटापटा चला.
लावले. इथं फुलं असतील की रानामधली.
आता रानात आहे फुलं, पण ते शोधायचं आता मग.
आळंबोई बघ तिथं आळंबाई. ते काढायचं का?
काय कुठला आंबा?
तो तिथे तिथं.
मोठं आहे का?
3-4 आले बघ तिथं खाली.
तांदळी आहेत वाटतं. नाही.
ते आहे तिथं घ्यायची का कुठल्या याची निकडे आंबे आता आता उगवत्यात काय ते आंबे
घ्यायची का?
आताचे कुठं आळंदी?
निकडे यायचे.
काय नाही तेवढी काहीच नाही दिसत.
हे काय मस्त
हा हे काय आहे बाई आळंदी?
खरी
शेवळ्या कुठे?
भिकारी श्रीमंत उचलायची का मा? हे बाई
नाही काय,
ह्याची त्याला काय ह्याचे फाट्याची
श्रीमंत आहे. ए, इकडे बघ, ह्यांना उचला. हा का आहे, ह्यांना उचला.
भिकारी येत.
नाही श्रीमंत आहे.
उचला बाई उचला, कुठं न्यायची तिथं उचलून. आता ह्याची फाट्यांना नाही का येतात लाकडांना ती.
शेवळे नाही आली वाटतं अजून.
नाही आली.
आता तुमची
आता येते.
शेवाळी शेवाळी येऊन गेली तर आता आले असेल राहतात मरणाची तिकडे.
किती वाटते बिट्टे टाकते हे नंतर वाहून जातात ना पुढल्या वर्षी नवीन.
हा, मग काय राहत आता?
ठेवा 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 परत ठेवा तिकडे पटापटा पटापटा.
किती ठेवून गेले तरी नंतर पायाखाली ना.
हम्म.
वाट्यांची गोळा
तिथं का नाही पाय दिला तुम्ही का दिला?
तिकडे भरायचं ना आपला नारळ तिकडं.
तुम्ही इकडूनच गेले.
कुणाला तिथे शेती ना खाली.
हा, तिकडे लय मस्त फुलांचे हे केले नाही का, म्हणजे
हम्म.
छान केले तिथे.
मस्त रांगोळी काढली फुलं.
तिकडे जायचं नाही ना बायांना.
नाही.
तिथं ना, तिथं ना,
हम्म.
तिथं मी जाते.
माझ्या पण नारळाचा प्रसाद ठेवा.
तू जाऊ शकते, या नाही जाणार.
बस का इथं ठेवायचं का? हो आजी, इथं ठेवा, इथं बी ठेवा जाऊ.
मी आपली मी जाते. हा, ह्यो नारळ दुसरा फोडा नाही हो.
नाही, तिकडे फोडावं लागेल ना.
एक फोडला ना आता.
नाही, माझा फोडा ना तुम्ही.
इथं
हा,
त्यांच्या
आकाचा एक फोडा ना,
तुमचं फोडा.
वटीचा नारळ फोडा की
हा, माझा फोडा एक.
आणि मग तिकडे जाऊन तुम्हाला एक फोडा तिकडे.
मग तुम्ही आपला फोडा.
तुला कुठे फोडायचं ना? तू कुठे
मी
त्याला आहेत ना दोन
फोडणार?
फोडा आहे,
नारळ आहेत ना, दोन
त्याला कुठे फोडायचा नारळ?
मी फोडेल की तिथे.
देवाच्या पुढे आधी.
ठेवा प्रसाद, पाया पडा.
तो प्रसाद आणायचा का तिकडे फोडलेला?
तो घ्यायचा का नारळ?
मग काय करता का त्यावेळी बघितलं आहे का?
मग सगळे घ्यायचे. पिशवी होती ना आपली नारळांची, हा त्याच्यात भरून घ्या.
तुला काय वाटतं? हे काय तिकडे?
तो फटा आहे ना मध्ये.
ही कोणाची पिशवी आहे बघ.
हा, ती आपलीच आहे, सुनाची आहे ती. ती पाटली ना मध्ये.
आपली का?
या टाकून दे.
हो.
पाणी
लवकर घालायला लागला.
ठेवलं का? झालं का नारळ?
हा, झालं.
हा, जा आता खाली तिकडं.
तिकडे फोडायचं. हे दोन नारळ आहेत, दोन्ही फोडायचे का?
एक त्याला द्या.
एक त्याला द्या, एक तुम्ही आपला फोडा.
भाऊ त्याला म्हणजे कुणाला
हा, मग इकडे कुठे जायचं का नाही?
मालक आहे, देवाचा मालक आहे काय
नाही म्हणजे ते आता देवापाशी आलं ना, त्या कोणाला ते असं
नाही, तो माझ्याकडे बघताय का कुणाला देऊ म्हणते. एक त्याला द्या म्हणलं.
नव?
पाया पड का.
पाया पण नीट जा.
पाया पडा.
पाया पडा, पाया पडा.
ओढणी घे डोक्यावर.
लेकीला बोलू दे म्हणा लवकर. <laughs> बारक्या लेकीला.
लिकीला बोलून द्या, लिकीला बोलून द्या, मरल्यावरती पाहणा लागून दे.
हा, मन काहीतरी
ते बघ,
मग ते मरून मग काय लागून दे मला मरून दे, काय मरल्यावरची पाहणा लागून दे, मुलगा होऊन दे की झालं. दे मग खाऊ.
परत खायला.
घे ना त्यातलं.
परसाद घे ना त्या ओटीतला घ्या, खा.
दोन्ही एकच आहे ना दोन्ही पण. ते
हं.
एकच आहे.
खा. ते एकच आहे. तुम्ही कुठं असताय वावर काय तिकडे फिरायचं.
मी पडली तिथं.
कुठं तुझा असला दोरा आणायला ऐका होय, तिथं कुठं दोरा?
काय?
दोरा राजू दे, तिच्याकडे दे नाही ती दे.
हो असे.
ना ना ना, वाद करायला वाद.
दोरी कोणी आणल्यात तेव्हा काय असल्या पुडीला पण कोण बांधित नाही दोरा.
नाडं असतात ना.
ए पुरी पलशील.
देऊ का?
हा बाय बाय बाय, दोरा केवढा आहे मोठा. हा दे दे. वल्लाय.
नाडी सगळी बाहेर येते. माझं का?
चालता येणार त्या दगडांमधून ते साड्या कुठं आता हे करत बा नाही का, म्हणजे ते ओटीसाठी म्हणले ना.
इथं फक्त पोरीच जातात ना?
हम्म.
इथं फक्त पोरी. पोरीला आणि यायला चांगलं ना.
हम्म.
लग्न झालं पुरींनी यायचं तर नाही.
आता तुझ्या पुरीला पण इथं यायला लागणार ओटी ठेवायला.
तेच की, कुठं पण असू दे, तिथं यायलाच लागतं.
त्या कुठं पण गेल्या तरी पण, कुठेही गेल्या तरी पण त्यांना इथं यावंच लागणार. हा तुझ्या पोरींना अहमदाबादपासून कोकणामधून लय लांबून लांबून लोक येतात.
कोकणात आहेत ना आपले.
मयुरी नाही येत का? नाही आली ना?
ह्या वर्षी कुठे आली?
ते म्हणतात पटरीचं काम चाललंय, ती ट्रेन चालू नाहीये.
तिची आईच नाही तेव्हा तिची आई बी कुठे येते का?
हा.
खेळत आहे.
गेल्या वर्षी नाही का म्हणजे आणि आम्ही आलतो ना, तर बाया ती गाडीत नाही जागा, तर म्हणली नाही का नाचत नाचत गेल्या.
गेल्या वर्षी आली. आम्हाला म्हणते नाचत नाचत.
गेल्या वर्षी आलेली ना?
हम्म. नाचरंगी सारख्या नाचत नाचत.
आम्ही इथं आलो होतो त्या कटवाड्यावर गेला राहायला.
दे तिला पण सगळं. हा, करते एकदा. नारळ पडलाय ना.
किडा पिडा जाऊ दे.
इडा पिडा जाऊ दे नाही, इडा पिडा काय नाही, फक्त नुसते हातपाय दुखतात ते थांबू दे बाई. ते गुडघे दुखतात आता, म्हातारं झालं काय काय वय झाल्यावर गुडघे लय दुखतात. तिथून जाते मी.
इथं बघ ना केवढं मोठं खानदान ठेवलं. काय होतं? कोंबड्या बिंबड्या जाते देतो. आता उद्या बघ शेवटचं कोणाचं असं ना उद्या.
हा, हे काय इथं चूल आहे ना. उद्या आमुष्या आहे ना, पण उद्या आहे ना नारळ नाही फोडायचं म्हणून.
उद्या लय गर्दी असेल. उद्या सोमवार ना.
हम्म.
उद्या कोणाचं कोंबड्या बिंबड्या आणून ते देतात येऊन, तिथंच जेवण करतात ना.
दिलं आज सगळं झालं शेवट. उद्या सोमवार आहे ना म्हणून आज सगळं केलं.
हम्म.